Maratha Kunabi हे एकच आहेत हे स्पष्ट करण्यासाठी सन अठराशे एक्क्याऐंशी साली प्रकाशित केलेले कोल्हापूर जिल्ह्याचे गॅझेटियर महत्त्वपूर्ण ठरणार आहे. या गॅझेटियरमध्ये मराठा कुणबी यामध्ये भेद नसल्याचा निर्वाळा देताना त्यांच्या वैशिष्ट्यांची माहिती दिली आहे. त्यासह मराठा कुणबी याबरोबर अन्य जातींच्या सूक्ष्म नोंदी करण्यात आल्या आहेत. कोल्हापूर जिल्ह्याचे सन अठराशे एक्क्याऐंशी सालचे गॅझेटियर ब्रिटिशांनी प्रसिद्ध केले आहे. तत्कालीन जनगणनेच्या आधारावर या गॅझेटियरमध्ये तत्कालीन करवीर इलाक्यातील नोंदी करण्यात आल्या आहेत. त्यानुसार मराठा कुणबी यांच्यात फार भेद नसल्याबाबतच्या नोंदी आहेत. दोघांचे राहणीमान सारखेच आहे. या दोन्ही समाजातील सण, उत्सव, आचरण पद्धत, जन्मापासून ते मृत्यूपर्यंतच्या सर्व रूढी परंपरा यांच्यात प्रचंड साम्य आहे. बहुतांशी बाबी या एकसारख्याच आहेत आणि त्यात फारसा भेद नाही. या दोन्ही समाजाच्या उपजीविकांची साधने, प्रकार, त्यांच्या दैनंदिन आहार आणि राहणीमान आदीही जवळपास सारखेच आहेत. या दोन्ही समाजाच्या घरांचे स्वरूप, रंगरूप, शरीरयष्टी, आडनावे आदींचीही तपशीलवार माहिती देण्यात आली आहे. विशेष म्हणजे या दोन्ही समाजात रोटी बेटीचेही व्यवहार होत असल्याचे या गॅझेटियरमध्ये स्पष्ट केले आहे. या गॅझेटियरमध्ये तत्कालीन इलाक्याची व्याप्ती असलेल्या कोल्हापूर, कागल, चंदगड, आजरा, राधानगरी, भुदरगड, हातकणंगलेचाही काही भाग, सध्याच्या कर्नाटकातील रायबाग, कटकोळ, अक्कोळ आदी भागातील नागरिकांच्या जातींच्या सूक्ष्म नोंदी नमूद करण्यात आल्या आहेत. त्यानुसार मराठा, कुणबी, क्षत्रिय, खत्री, मुस्लिम, माळी, बेलदार, बुरुड, गवंडी, महार, मातंग, हणबर, कासार, लोहार, कुंभार, ओतारी, पातरवट, रंगारी, शिंपी, सोनार, तांबट, तेली, गुरव, माळी, घडशी, दरवेशी, परेट, धनगर, बेरड, भंडारी यासह अनेक जाती जमातींचा उल्लेख करण्यात आला आहे. राजर्षी छत्रपती Shahu Maharaj यांनी सव्वीस जुलै एकोणीसशे दोन रोजी आपल्या जन्मदिनी आपल्या संस्थानातील सरकारी नोकरीत आरक्षण देण्याचा क्रांतिकारी निर्णय घेतला आणि याबाबतचा आदेश दिनांक दोन ऑगस्ट एकोणीसशे दोनच्या करवीर सरकारचे गॅझेट भाग एक मध्ये प्रसिद्ध करण्यात आला आहे. या आदेशानुसार आरक्षणाची गरज का आहे हे स्पष्ट करतानाच मागासलेल्यांची व्याख्याही स्पष्ट करण्यात आली आहे. त्यानुसार मागासलेल्या वर्गाचा अर्थ ब्राह्मण, प्रभू, शेणवी, पारशी व दुसरे पुढे गेलेले वर्ण खेरीज करून सर्व वर्ण असा समजावा असे स्पष्ट केले आहे.